भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानिमित्त पुण्यातील अलका टॉकीज चौकात भाजपच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. पुणे भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी कार्यकर्त्यांसह स्वतः ढोलवादन करत devendra fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागल्यानिमित्त आनंद साजरा केला. यावेळी पुणे शहर सरचिटणीस पुनीत जोशी, राघवेंद्र मानकर, राजेंद्र शिळीमकर, राहुल भंडारे, सुभाष जंगले, वर्षा तापकीर, प्रमोद कोंढरे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना घाटे म्हणाले, devendra fadnavis हे राज्याच्या मुख्यमंत्री पदावर तिसऱ्यांदा विराजमान होत आहेत. राज्यातील युवक आणि महिला यांचा सन्मान तसेच उद्धार करण्यासाठी फडणवीस यांची या पदावर निवड करण्यात आली आहे. राज्यातील लाडकी बहीण यांना त्यांचा हक्काचा देवाभाऊ मिळाला आहे. पुण्यातील सर्व पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी असे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते शपथविधीसाठी मुंबईमध्ये जाणार आहेत. devendra fadnavis हे समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन यापुढील काळात वाटचाल करतील. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान devendra fadnavis यांनी यशस्वीपणे राज्याची धुरा सांभाळलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे राज्याला विकासाच्या वाटेवर नेतील असा विश्वास राज्यातील जनतेला आहे. लाडक्या बहिणींसोबत लाडके भाऊ देखील भाजपच्या पाठीशी विधानसभा निवडणुकीत उभे राहिले आहेत. महायुतीला राज्यात ऐतिहासिक यश मिळालेले असून विरोधकांचा सुपडा साफ झाला आहे, असेही त्यांनी नमूद केले.
महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी लाडक्या बहिणींचा बाहू देवाभाऊ आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान होताना दिसतायत. आज त्यांची भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी निवड झाली. मला असं वाटतं की देवेंद्रजी हे या राज्यातले खऱ्या अर्थाने एक कर्तृत्ववान नेते आहेत आणि या राज्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, राज्यातल्या बळीराजाच्या कल्याणासाठी, राज्यातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, राज्यातल्या वंचित, उपेक्षित, आदिवासी, दलित घटकांच्या उद्धारासाठी, राज्यातल्या युवक महिलांच्या कल्याणासाठी काम करणारे नेते म्हणजे आदरणीय देवेंद्रजी. आणि आपल्याला माहिती आहे की महायुतीमध्ये या तीनही घटक पक्षांना सोबत घेऊन जाणारे नेतृत्व हे देवेंद्रजींच्या रूपाने आज भारतीय जनता पार्टीने त्यांची या पक्षाच्या गटनेतेपदी निवड केली आणि उद्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी शपथ घेतील. आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुढच्या पाच वर्षामध्ये महायुतीचं सरकार या राज्यात सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, विकासासाठी काम करणार. पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी अशी खूप मोठी फौज उद्या मुंबईला रवाना होणार आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे की उद्या देवेंद्रजी शपथ घेत असताना आम्हाला सगळ्यांना.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.